हल्लीचं प्रेम म्हणजे जो खरं प्रेम करतो त्याचा गेम. प्रेम ही संकल्पना आधी फार पवित्र होती. हल्ली प्रेम म्हटलं की धडकीच भरते. सुरुवातीला असं भासवलं जातं की आपण फारच महत्त्वाचे आहोत आणि काही दिवसानंतर आपलं महत्त्व तर जाऊ द्या, आपलं अस्तित्वच नाहीसं होतं. मग समोरून आपल्याला ठरवून इग्नोर केलं जाणं, मग होणारे वाद आणि संपत चाललेला संवाद, या सगळ्या गोष्टी मुळातच ठरवून केल्या जातात. आपली रिप्लेसमेंट मिळाली की आपल्याला झिडकारलं जातं. म्हणून शक्यतो प्रेमात पडणं टाळावं. प्रेम करूच नये असं नाही, पण समोरची व्यक्ती पण त्या पात्रतेची हवी इतकंच. नाहीतर आयुष्य त्रासदायक होऊन बसतं आणि आपल्यासोबत फक्त आपलं एकटेपण असतं. आयुष्यात प्रत्येकजण प्रत्येक वेळी आपल्यासोबत असेलच असं नाही. प्रत्येक वेळी आपल्या मनातील गोष्ट ऐकणारी, आपल्याला आपलंसं करणारी, आपली काळजी करणारी व्यक्ती आपल्याला भेटतेच असं नाही. त्यामुळं आपलं असणं आणि आपलं हसणं आपल्यालाच जपावं लागतं. आयुष्यात माणसं येतील तशी माणसं सोडूनही जातील. वेदना होतील, दुःख होईल, पण समोरची व्यक्ती जर आपल्याशिवायही आनंदी आहे हे आपल्याला दिसतंय, तर मग आपण स्वतःला त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नसतो. आपल्याला ना आयुष्यातील एकटेपणाचं सुद्धा सेलिब्रेशन करता यायला हवं. कितीही दुःख असू दे आयुष्यात, ते दुःख पचवून जगता यायला हवं. जग पाठीशी उभं नसलं तरी चालेल, आपण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवं. मग कधीच कुणाचीच गरज पडणार नाही, एवढं मात्र नक्की.